चला, आपण ना खोबरं परतून घेतोय आता आणि आधी वाटण तळून घेणार आणि मग चिकन शिजायला. आणि आज मस्त चिकन फ्राय बनवायची आपल्याला. तर मस्त आपलं कांदा परतून घेतलाय आणि हे पा खोबरं तळून घेतलंय आणि आता मी हे चिकन धुवून घेतलंय बघा. तर आता आपण वाटणासाठी कांदा घेतलाय. तर आपण दणक भाजून घेतोय थोडंसं गव्हाळ गव्हाळ. आहे ना, पाणी गरम करून घेणार आहे आधी. कुठल्याही मटणाच्या भाजीला, चिकनच्या भाजीला पाणी गरम करून टाकलं ना, ती भाजी छान होते. तर आधी आपण पाणी गरम करून घेऊ. आता ना पाणी गरम झालेलं आपण काढून घेतलंय आणि आता आपण फोडणीला टाकणार आहोत ते चिकन. तर आपण त्यामध्ये स्टार फूल आणि तेजपत्ता टाकणार. तर आता हे कांदा आपण आधीच परतलाय, पण अजून थोडासा परतून घेणार आहे आणि आपल्याला नुसती चिकन फ्राय बनवायची आहे. तर आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि ह्याला ते चांगलं चोळून घेतलं ना हळद मीठ, अगदी छान चव येते, मस्त मीठ घुसतं त्या चिकनच्या पीसमध्ये. कांदा परतलाय आपला, तर आपण आता पहिले थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि हा मसाला, तर एव्हरेस्ट मसाला, घरचा मसाला आणि एक लाल तिखट आहे. तर हे बघा, आपला मसाला मस्त तळलेला आहे आणि आता आपण वाटण टाकणार त्यात वाटून घेतलेलं. तर छान असं आधी वाटण परतून घेणार आपण. तर हा बघा, आपला मसाला मस्त शिजलेला आहे छान. तर आपण आता हे चिकनचे पीस टाकणार आहे त्यात. त्याला हळद मीठ चांगलं चोळून घेतलंय.
तर हा बघा आपला चिकन मसाला. आता आपण एवढ्याच पाण्यावरती हे शिजायला ठेवणार आणि अगदी 15 ते 20 मिनटात ते शिजून छान तयार होईल. तर आता आपण ना झाकण ठेवू त्याच्यावरती. तर आपला चिकन मसाला मस्त असा तयार झाला आहे आणि मातीच्या भांड्यात शिजलेलं चिकन आणि चुलीवर भाजलेली भाकरी एकदा खाऊन पहा, खूप म्हणजे खूप छान लागते.